गावाच्या लोकसहभागातून बनवलेली ही अभ्यासिका, चाणक्य अभ्यासिका. आणि महत्वाचं म्हणजे गेल्या दोन तीन महिन्यात दोन पुस्तकं चोरीला गेलेले आहेत आणि दोन पुस्तकं चोरीला गेलेले आहेत म्हणून मी काय केलं, हे तर कात्रण चिटकवलं की चाणक्यमधील पुस्तके चोरून कधीच यशस्वी होणार नाही तुम्ही, कृपया इथंच वाचा. तर आपण इथं लवकरच सीसीटीव्ही बसवणार आहे, पण ज्यांनी चोरून नेलेले आहेत पुस्तकं त्याला कळावं की बाबा इथले चोरू नये म्हणून. पण लगेच त्या चोराने टाकलं इथं की आधी सोय करा पुस्तकांची म्हणे, आणि परंतु परत बघू पुस्तके चोरीचं. म्हणजे बघा किती अवघड चोर करते ते. तर ही तरुण वर्गातलंच कोणीतरी पोलीस भरती करणाऱ्यांनीच कोणीतरी पुस्तक नेलेले आहेत. तर मी भरती करत होतो, भरतीचा ट्राय, त्यावेळेस इंदापूर वाचनालयात दोन तीन पुस्तकं चोरली होती. तर मला व्हायचं होतं पी एस आय, अहो साधा पोलीस पण झालो नाही मी, आणि आता मी होमगार्ड मध्ये आहे फक्त. म्हणजे मला सांगायचं एकच आहे की चोरून पुस्तकं वाचन करणे कधीच यशस्वी होणार नाही, पुस्तकं चोरून कधीच यशस्वी होता येणार नाही. त्याला स्वतःच्या हिमतीने स्वतः कष्ट केलेले, आईवडिलांच्या कष्टातून ती पुस्तकं विकत घ्यायची असतात. अशी अभ्यासिकेत बघा ना, कोणीतरी दान केलेले अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त असेल की गावातली जनतेने दिलेले असतील, तर अशातनं चोरून जर नेऊन तुम्ही अभ्यास करत असाल तर तुम्ही कधीच यशस्वी होणार नाही. माझा शंभर टक्के दावा आहे. आणि आपण काही दिवसातच पांडुरंग हिवरे हे या अभ्यासिकेसाठी सीसीटीव्ही देणार आहेत असं ते म्हणले होते, ते देणार आहेत. त्याच्या अगोदरच ज्यांनी ही पुस्तकं नेलेली आहेत, दोन पुस्तकं, त्यांनी कृपया करून आणून द्यावी. संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान इथं भरपूर गर्दी असते, त्या गर्दी नसताना आणून दिली तरी चालेल, कारण की सीसीटीव्ही बसवल्यानंतर परत देऊन उपयोग नाही.